नमस्कार मंडळी, आज आमच्या साने गुरुजी विद्याप्रबोधिनी सर्वसमावेशक शिक्षणशास्त्र महाविद्यालय खिरोदा या महाविद्यालयाने आज हस्तकला प्रदर्शन भरवलेलं आहे. भगिनींनी तयार केलेल्या वेगवेगळ्या वस्तूंसाठी आज आम्ही हे प्रदर्शन भरवलेलं आहे आणि त्याची विक्री पण या ठिकाणी आहे. एक उद्देश आमचा असा आहे की आमच्या माध्यमातून या सगळ्या भगिनींना एक रोजगार मिळावा आणि त्यांचा रोजगार फुलत जावा, इतरांना जे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत या पोचाव्यात आणि गरजूंची गरज भागावी आणि त्या माध्यमातून यांना रोजगार मिळावा या उद्देशाने आम्ही हा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. या प्रयत्नामध्ये आज खानदेशचं जे काही भूषण म्हणतो आपण किंवा खानदेशची जी ओळख आहे खापरावरची पुरणपोळी, तो स्टॉल या ठिकाणी लावलेला आहे. मी आपल्या ताई आहेत महाजन ताई, त्यांच्याशी बोलते आणि त्या काय करतायत नेमकं, त्यांना किती कष्ट पडले किंवा त्याची पूर्वतयारी काय करावी लागली हे आपण त्यांना विचारणार आहोत. ताई, ही पुरणपोळी,
हा बोला आता तुम्ही बोला.
ताई तुम्ही सकाळपासून मी बघते, काल रात्रीपासून तुम्ही या सगळ्या तयारीला लागलेल्या आहात, मग यासाठी पूर्वतयारी तुम्ही काय काय केली? आधी गहू दळण्यापासून ते जरा आम्हाला सांगा.
मॅडम, आम्ही घरून गहू दळला, तुमचा फोन आला आम्हाला. कालच्या दिवशी आम्ही गहू दळला, दुपारी 2 वाजेला आम्ही तिथून निघालो, गहू दळला, इथं आलो आम्ही, इथं किराणा बिराणा केलं. तुमच्या कस्टमरांनी आम्हाला सहकार्य केलं, संध्याकाळी किराणा घेऊन घ्यायला गेले, त्यांनी सगळं सहकार्य केलं आम्हाला. आम्ही सकाळी 6 वाजेपासून लटकलेलो आहे माझी मॅडम, आणि आमच्या मॅडमांनी बी आम्हाला खूप सहकार्य केलं. आमच्या मॅडमांनी आमच्यासाठी सकाळपासून 6:30 वाजेपासून इथं हजेरी लावली आमच्यासोबत. आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला सर.
या पुरण तुम्ही शिजवलं ते सकाळी किती किलोचं पुरण शिजवलं तुम्ही?
आम्ही 3 किलोचं शिजवलं.
3 किलोचं. आणि मग त्याला गव्हाचं प्रमाण तुम्ही कसं घेतलेलं आहे?
आम्ही 1 किलो डाळला 2 किलो गहू घेतो मॅडम.
बरं, 1 किलो डाळ आणि 2 किलो गहू. आणि त्याला गुळाचं प्रमाण किती आहे?
1 किलो, 1 किलो गहू.
1 किलो. म्हणजे इतकं सगळं तुम्ही काल सोबत घेऊन आलेत, तामळनेरून धरणगावून तुम्ही आलात या ठिकाणी आणि आज सकाळपासून तुम्ही सगळ्यांना गरम गरम आणि नरम अगदी स्वादिष्ट अशी पुरणपोळी सगळ्यांनाच वाढतात. त्या पुरणपोळीमध्ये गोडवा काय तुम्हाला माहिती आहे का? तर त्यामध्ये तुमचं प्रेम आहे, आत्मीयता आहे, तुमचे कष्ट आहे आणि तुमची माया पण आहे. आई जशी आपल्या मुलाला गरम गरम वाढते तसं तुम्ही आज सगळ्यांना आम्हाला वाढलं. आज खरंच आईच्या जेवणाची आठवण आली. तुमचा हा जो काही व्यवसाय आहे हा उत्तरोत्तर वाढत राहो आणि तुम्हाला खूप प्रगती मिळो. आणि आम्ही असं म्हणू की आता तुम्ही फक्त तिघी जणी या करता आहात तर तुम्हाला 10-12 जणींचा हा खूप मोठा व्यवसाय हो अशी आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही आलात आणि तुमच्यामुळे आमच्या प्रदर्शनाला खूप छान प्रतिसाद मिळाला. धन्यवाद. पुढच्या वर्षी तुम्हाला यायला आवडेल पुन्हा?
हो मॅडम, आम्हाला 2 किंवा 3 दिवस पाहिजे ना मॅडम आम्हाला. हो, आमची मागणी आहे 2 दिवस तरी पाहिजे, कमीत कमी 2 दिवस. हो.
एक दिवसाचं आणायला सामान आणता येत नाही.
बरं बरं बरं. भगिनींचं म्हणणं आहे की 2 दिवस आम्हाला हा पुरणपोळीचा स्टॉल लावायचा आहे आणि 2 ते 3 दिवस पुढच्या वेळेला आपण या प्रदर्शनाचं नक्की आयोजन करू. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने ते आम्ही करू. आम्ही तुम्हाला दालन उपलब्ध करून देऊ आणि आपण या, आपलं स्वागत आहे नेहमी. आपण आलात त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने आपले खूप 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 धन्यवाद. धन्यवाद.